नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या आयुष्यातील जवळपास एक तृतीय वेळ आपण झोपेत घालवतो. पण ही झोप जर योग्य पद्धतीने घेतली नाही तर त्याचा परिणाम थेट आपल्या आरोग्यावर होतो. आज आपण जाणून घेणार आहोत आरोग्यासाठी योग्य झोपेची सवय आणि झोपेच्या सवयींमुळे होणारे फायदे. भाग एक, झोपेचे महत्त्व, इम्पॉर्टन्स ऑफ स्लीप. झोप ही फक्त विश्रांती नाही, ती आपल्या शरीराची नैसर्गिक दुरुस्ती प्रक्रिया आहे. झोपेत मेंदू दिवसभरातील माहिती प्रोसेस करतो, पेशी रिपेअर होतात आणि हार्मोन्स संतुलित राहतात. योग्य झोप घेतल्याने स्मरणशक्ती, एकाग्रता आणि मानसिक स्थिरता वाढते. भाग दोन, झोपेची योग्य वेळ, बेस्ट टाइम फॉर स्लीप. रात्री दहा ते सकाळी पाच किंवा सहा ही वेळ सर्वात नैसर्गिक आहे, कारण आपल्या शरीराच्या सर्केडियन रिदम याच वेळी डीप रेस्ट मोडमध्ये जातो. उशिरा झोपल्याने हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतो. शक्यतो रोज एकाच वेळी झोपणे आणि उठणे हा उत्तम नियम आहे. भाग तीन, झोपेपूर्वीची तयारी, प्री sleeproutine. झोपण्याआधी मोबाईल, टीव्ही किंवा लॅपटॉपपासून दूर राहा. हलकी वाचन, ध्यान, मेडिटेशन किंवा श्वसन व्यायाम करा. कॅफिन, निकोटीन आणि जड जेवण टाळा. मंद प्रकाश आणि शांत वातावरण तयार करा. चार, झोपेचे आरोग्य फायदे, health benefits of good sleep. हृदयाचे आरोग्य चांगले ठेवते. योग्य झोप घेतल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. वजन संतुलित ठेवते. झोपेअभावी भूक वाढवणारे हार्मोन्स सक्रिय होतात. इम्युनिटी वाढवते. पुरेशी झोप घेतल्याने रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते. मनशांती आणि तणाव नियंत्रण. झोप मानसिक स्थैर्य देऊन मूड सुधारते. भाग पाच, चांगल्या झोपेसाठी tips, extra tips for better sleep. दिवसात थोडा व्यायाम करा, पण झोपण्याआधी लगेच नाही. झोपण्यापूर्वी गरम पाण्याने पाय धुणे किंवा गरम दूध पिणे फायदेशीर. वेळ फक्त झोप आणि विश्रांतीसाठी वापरा, कामासाठी नाही. आवाज आणि प्रकाश कमी करण्यासाठी इयर प्लग्स आणि स्लीप मास्क वापरा.
मुख्य मुद्दे. नियमित झोपेची वेळ ठेवा. रोज ठराविक वेळी झोपायला जा आणि उठण्याची वेळ एकसारखी ठेवा. यामुळे शरीराची जैविक घड्याळे, बायोलॉजिकल क्लॉक स्थिर राहतात. झोपण्यापूर्वी स्क्रीन टाळा. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉपचा निळा प्रकाश मेलाटोनिन हार्मोन कमी करतो. झोपण्याआधी किमान तीस मिनिटे स्क्रीनपासून दूर राहा. आरामदायी वातावरण तयार करा. खोली थोडी गार ठेवा. अंधारात झोपा आणि आवाज कमी ठेवा. आरामदायी उशी आणि गादी वापरा. कॅफीन आणि जड अन्न टाळा. झोपण्याच्या चार ते सहा तासाआधी कॉफी, चहा, साखर जास्त असलेले पेय टाळा. रात्री हलके आणि पचायला सोपे अन्न खा. रिलॅक्सेशन रुटीन, ध्यान, प्राणायाम किंवा हलके स्ट्रेचिंग झोपण्याआधी करा. मन शांत होईल आणि झोप पटकन लागेल. मित्रांनो, तुमचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर योग्य झोप ही सवय लावा. चला तर मग आजपासून या टिप्स वापरून झोपेची गुणवत्ता वाढवूया. झोप ही फक्त आराम नाही, तर ती आपल्या शरीराची नैसर्गिक औषध आहे. योग्य सवयी लावल्या तर तुमचे आरोग्य, मन आणि ऊर्जा नेहमी ताजेतवाने राहतील. आजपासून एक तरी चांगली झोपेची सवय सुरू करा आणि फरक स्वतः अनुभवून पहा. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.